पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात मृतक पूजाला न्याय मिळविण्यासाठी मुंबई येथे आंदोलन. चिखलीच्या भाजप आमदार सौ श्वेताताई महाले यांना अटक. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात मृतक पूजाला न्याय मिळावा यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने मुंबईच्या वाशी टोल नाक्यावर आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. चिखलीच्या भाजप आमदार श्वेताताई महाले पाटील यांना व भारतीय जनता पक्षाच्या इतर महिला पदाधिकाऱ्यांना वाशी पोलिसांनी स्थानबद्ध केले आहे. आज 27 फेब्रुवारी रोजी वाशी टोल नाका या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आत्महत्या प्रकरणात एका मंत्र्याच्या आवाजातील अनेक व्हॉइस कॉल संभाषण व्हायरल झाल्याचे संशय वाढत आहे. परंतु सरकारकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने मृतक पूजा न्यायाचे आक्रोश करीत आहे. यामुळे पूजा चव्हाण हिला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आज भाजप महिला मोर्चाने चक्काजाम आंदोलन केले. चिखलीचे आमदार श्वेताताई महाले यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू असताना पोलिसांनी आमदार श्वेताताई महाले यांच्यासह भाजप महिला पदाधिकाऱ्यांना स्थानबद्ध केल्याची माहिती मिळाली आहे.